नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T अंतर्गत इयत्ता बारावीनंतर पी सी बी आणि पी सी एम या अंतर्गत जी सी ई टी होणार आहे, तर यासाठी जे विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत तर यांच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्ही पाहू शकता की C E T examination portal दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी हा टॅब उपलब्ध झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये ऑनलाईन नोंदणी सुरू होईल, परंतु ऑनलाईन नोंदणी करण्यापूर्वी सर्व सी ई टीसाठी येथे प्रोफाईल तयार करणे गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहिला टप्पा प्रोफाईल तयार करणे, तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर येथे जो टॅब दिलेला आहे ए वाय दोन हजार पंचवीस सव्वीस, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सुरुवातीला तुमचं प्रोफाईल तयार करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर प्रोफाईल क-, तयार करण्यासाठी तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट लागत नाही आहेत, फक्त दहावीचं जे मार्कशीट आहे याप्रमाणे तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. दहावीचे गुण देखील टाकायचे आहेत. तर एवढीच संपूर्ण माहिती तुम्हाला प्रोफाईल तयार करण्यासाठी लागणार आहे. बाकीचे तुम्हाला संपूर्ण डिटेल ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर टाईप करावे लागणार आहे. तर इथे प्रोफाईल करणे सगळ्यांना कंपल्सरी आहे. जर तुम्ही प्रोफाईल केलं नसेल तरी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे प्रोफाईल तयार करण्यासाठी येथे सर्वप्रथम रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर सुरुवातीला तुमचं नाव टाईप करायचं आहे. जसं दहावी आणि बारावी मार्कशीटवरती जसं आहे तसं कॅपिटल लेटरमध्ये येथे तुम्हाला तुमचं पहिलं नाव टाईप करायचं आहे. यानंतर पाहू शकता की तुमचं लास्ट नेम सर्टिफिकेटनुसार टाईप करायचं आहे. ईमेल I D न चुकता टाईप करायचा आहे, कारण की ईमेल I डीवरती व्हेरिफिकेशन लिंक पाठवली जाते, त्यामुळे ईमेल I D तुमच्या मोबाईलमध्ये जो चालूचा आहे तो टाईप करायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. सोळा अक्षरांपर्यंत पासवर्ड असू शकतो, आठ ते सोळा यामध्ये तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. कॅपिटल लेटर, त्यानंतर स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर यांचा वापर करून तुम्हाला हे पासवर्ड तयार करायचा आहे. सेम पासवर्ड खाली टाईप करायचा आहे. डेट ऑफ बर्थ या टॅबवर क्लिक करून जन्मतारीख तुमची न चुकता टाईप करायची आहे आणि त्यानंतर रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवरती एक व्हेरिफिकेशन कोड पाठवला जाईल. अशा प्रकारे ईमेल I डीवरती व्हेरिफिकेशन लिंक येईल, तर येथे व्हेरीफाय ईमेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की तुमचं ईमेल I D, अ, जो दिलेला आहे, तर या ठिकाणी तुमचं कन्फर्मेशन, अ, करण्यासाठी इथे क्लिक here to proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की your email address has has been verify, म्हणजे तुमचा ईमेल I D verify झालेला आहे. अशा प्रकारचा पॉपअप तुम्हाला समोर पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा या पेजवरती यायचं आहे ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलं त्या ठिकाणी, आणि पुन्हा येथे पाहू शकता की click here re log in या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड आता जो सेट केला तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या क्लिक करायचं आहे.
यानंतर पाहू शकता की पर्सनल डिटेल भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर न चुकता टाईप करायचा आहे, ज्याच्यावरती मेसेज ओ टी पी येतात तो नंबर जो तुमच्याकडे चालू नंबर आहे तो नंबर तुमचा टाईप करायचा. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की येथे फर्स्ट नेमच टाईप करायचा आहे. त्यानंतर आईचं पहिलं नाव टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर रिलीजन या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे आणि त्यानंतर पाहू शकता आणि नंतर रिजन या टॅबवर क्लिक करून रुरल आणि अर्बन यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल ऑप्शन येईल आणि जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मदर टंग या टॅबवर क्लिक करून तुम तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती येणाऱ्या लिस्टमधून निवडायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल आणि त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या टॅबवर क्लिक करून तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे त्याच्यावरती पाहून हे उत्पन्न टाकायचं आहे. उत्पन्न टाकून झाल्यानंतर मॅरिटल स्टेटस या ठिकाणी अनमॅरिड असा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली परमनंट ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. यामध्ये address line one, address line two यामध्ये ॲट पोस्ट याची संपूर्ण माहिती टाईप करायची आहे आणि स्टेट या टॅबवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. पुढे तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर की पुढे तालुका निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून तालुका निवडून झाल्यानंतर खाली पुन्हा तुम्हाला गावाचं नाव लिस्टमधून आल्याचं पाहायला मिळेल. संपूर्ण गावांच्या यादीमधून तुम्हाला नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या एरियाचा पिनकोड न चुकता टाईप करायचा आहे आणि स्क्रोल डाऊन करून तुम्हाला S T S T D code म्हणजे जर लँडलाईन नंबर माहिती असेल तर तो टाईप करू शकता, नाहीतर मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. आणि यानंतर पाहू शकता की तात्पुरता ॲड्रेस आणि कायमस्वरूपी ॲड्रेस दोन्ही एक असतील तर इथे same as a permanent address अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तर यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. अदर डिटेल भरण्यासाठीचं पेज तुम्हाला खाली पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये पाहू शकता की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर येथे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांनी यस म्हणायचं आहे आणि जे महाराष्ट्र रहिवासी आहेत त्यांनी देखील यस म्हणायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेलमध्ये जर मायनॉरिटी अल्पसंख्याक असाल तर यस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर कुठल्या याचबरोबर तुम्ही दिव्यांग आहात का किंवा कुठली डिझॅबिलिटी आहे का असेल तर येस म्हणून त्याचा प्रकार संदर्भात संपूर्ण माहिती द्यायची आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहावी तुम्ही कधी उत्तीर्ण झाला त्याचं पासिंग वर्ष येणारी यादीमधून तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडून झाल्यानंतर पाहू शकता की येथे S S C equivalent total percentage तुम्हाला या दहावीमध्ये किती पर्सेंटेज मिळाले ते टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर दहावीचं कोणतं बोर्ड होतं तर येथे पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट बोर्ड अंतर्गत अर्ज केला आहे तो पहिला ऑप्शन घेऊ शकतात, इतर बोर्डाचे सी बी एस ई असतील तर दुसऱ्या पुढील ऑप्शन घेऊ शकतात. तर अशा प्रकारे स्टेट बोर्डचा ऑप्शन घेतलेला आहे. आणि खाली पाहू शकता की S S C school state म्हणजेच एस एस सी म्हणजे दहावीची शाळा कोणती होती कुठल्या राज्यामध्ये होती, तर येणाऱ्या पॉपअप विंडोमधून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही यावर्षी इयत्ता बारावीमध्ये शिकत आहात का, शेवटच्या वर्षामध्ये शिकत आहात का, अशा प्रकारची महत्त्वाची नोटीस देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये यस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती टाईप केलं झाल्यानंतर तर या ठिकाणी सेव्ह चेंजेस या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ही प्रोफाईल निर्मिती करता येईल. प्रोफाईल निर्मिती झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एडिट देखील करू शकता. एडिट प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर ते तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर सेव्ह चेंजेस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याचबरोबर सी ई टी रजिस्ट्रेशनसाठी हा सी ई टी रजिस्ट्रेशन हा ऑप्शन पाहू शकता. सर्व सी ई टीचे ऑप्शन उपलब्ध झालेले आहेत, परंतु या ठिकाणी रजिस्ट्रेशन अद्याप सुरू झालेलं नाही. येत्या काही दिवसामध्ये सुरू होईल. सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.